असो एक न्यूज जाला की मांद्रे पंचायतीची जेन्ना 17 तारखेक मिटींग जाली, तातूंत खंय 90 विलांक परमिशनां दिला. कितें हेतून आहा?
कितें विशय?
विशय कितें एक्झॅक्टली?
सगळ्यान पयलीं तुमकां सांगूंक सोदता हांव की ही जे 90 विलाचो आयज खबर चल्लेली आसा ती एक्चुली टोटली चुकीची आसा. 90 विलांक आमी खंयसरच परमिशन दिवंक ना. आमी लास्ट मंथ एक फायल येयलेली, तेतून आमी फक्त 18 विलाची येयलेली. ते 18 विलाक आमी परमिशन दिलां ती वॉर्ड नंबर 7आन आनी एक वॉर्ड नंबरान 9आन येयलेले. तेतून आसलेले 3 टायप्स आसलेले भितर. टोटल टायप 1आन एक स्ट्रक्चर, टायप 2न 5 स्ट्रक्चर आनी टायप 3न एक स्ट्रक्चर आसलेलें. ही आमी परमिशन दिलें. आनी मेन कशें आसलेलें म्हणजे तेंचे सगळे लिगल्स डॉक्युमेंट्स आसले, TCP clearance, सनद, एवरीथींग जे लागता. म्हणजे आमी सेक्रेटरीचो प्रॉपर गायडन्स घेवन ते तांकां दिला. आनी तेतून आमी तांकां कंडिशनय तेंचे कडसून एक एफिडेविटय घेतला आमी तेंचे कडसून की जे उदक ते यूज करतले ते मांद्रेम ज्युरिडिक्शनचे यूज करचे ना, मांद्रेम ज्युरिडिक्शनच्या भायले यूज करतले, कित्याक उदकाचे कमतरता खातीर. आनी बाकी जितकोय प्रोसिजर आहा तो सगळो फॉलोअप करून तांकां आमी हे कन्स्ट्रक्शन लायसन्स दिल्लेलें आसा.
17 विला दिले?
17 विला.
18 विला.
18 विला.
आसा. आनी ही जी आसा ते 90 विला ती सगळो रुमर्स आसा तो.
आनी फ्लॅट बी खंय फ्लॅट काय कन्स्ट्रक्शन?
फ्लॅट तेच हेतून दिला न्हू ते टायप 1 टायप 3.
तेतून कितले येतात फ्लॅट?
हय, ते 5-7 स्ट्रक्चर्स आसा तितून आनी एक स्विमींग पूल.
तेतून टोटल कितले आसतले फ्लॅट?
फ्लॅट चॅक करूचे पडटले ते.
तुमचे कडेन तो प्लान येयना तर तेंचो अमके आसता म्हणून?
सेक्रेटरी सारकें खबर आसतलें तें. म्हणजे तेणी जे स्ट्रक्चरा प्रमाणे आमकां एरिया दिला त्या प्रमाणे आमी हे केला.
ग्रामसभेन एक ठराव घेतलेलो की कसल्याच मेगा प्रकल्पाक किंवा विलांक परमिशनां दिवची न्हू म्हणून, असो एक ठराव जाल्लो फाटल्या दिसांनी.
मेगा प्रोजेक्टान जाल्लो ते हे दिवपाचो न्हू म्हणून, पूण हे 18 विला आसल्या कारणान आमी हे दिला. म्हणजे आतां हे 90 विलाचे एक्चुली हेतून कांयच ना.
90 ना म्हणजे 18 विला.
हय.
18 विला ही जी परमिशनां दितात बघा एक
जाल्यार तांकां एक म्हयन्याचो पिरियड आसता आमकां, नाजाल्यार ते मागीर DOPन अपील करता आनी DOPनसून घेवन येता. हय.
ह्या पयलीं विलांक परमिशनां दिला? ह्या पयलीं सरपंच जेन्ना आशिल्ले तुमच्या पयलीं, तेंच्या पयलीं अशें?
हेच्या पयलीं 6 म्हयन्या पयलीं 38 विलांक दिल्लेले परमिशन.
38 विला. तेन्ना कित्याक बोवाळ जावंक ना? काय तुमीच सरपंच आहा म्हणून एखादी असो काय?
ते आतां हांव सांगूंक शकता, कित्याक पयलीं कशें दिताले त्याच प्रमाणे परमिशन दिल्या तेका.
तुमी दिल्यात. ओके, पयलीं 38
विलास कमी आसले म्हणून तेका लागून हें केलें.
पयलीं 38 दिल्या ती खंय दिल्या?
तेच आश्विन वॉर्ड नंबर 7.
सेवनान. आं, म्हणजे आतांय दिल्या सेवनानूच आनी पयलीं दिल्ली सेवनानूच.
सेवनान आसलें.
Okay, yes, thank you.